जुन्नर तालुक्यातील देवळे गावामध्ये हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तनानंतर संजय साबळे हे उठले व माईकचा ताबा घेऊन म्हटले की तुकोबाराय हे वैकुंठात गेले नाही तर त्यांचा खून झाला होता. या वक्तव्याचा वारकऱ्यांनी तीव्र अशा शब्दात निषेध व्यक्त करत वारकरी संप्रदायातून याबाबत नाराजी देखील व्यक्त केली गेली आहे. तदनंतर संजय साबळे यांच्या हातून माईक हिसकावून घेत संजय साबळे हे वारकऱ्यांच्या भावनेचा अपमान करत असल्याचे सांगत त्याच्या वक्तव्याचा निषेध देखील त्या ठिकाणी केला गेला असून याबाबत वारकरी संप्रदायाकडून काही प्रतिक्रिया देखील घेतल्या गेलेल्या आहेत.
सर्व राजकीय क्षेत्रातील, शैक्षणिक, अनेक अनेक क्षेत्रातील मंडळी आहात. ज्या देहूमध्ये आता तुकाराम बीजेचा सोहळा झालाय, किती वर्ष होतं त्या देहूमध्ये एवढा मोठा सोहळा झालाय. मग तो सोहळा काय तर येड्या लोकांनी केला काय येऊन तिथे? आणि तुम्ही इथे येऊन सांगता की त्यांचा खून झाला, हा? मला एकच सांगायचं, तुम्ही राजकीय क्षेत्रातील म्हणजे असेल, शिक्षक क्षेत्रातील म्हणजे असेल, या क्षेत्रात तुम्हाला अभ्यास असाल तरच बोलायचं येतं. आम्ही तर संतांचा अपमान ते आम्ही सहन कधी करणार नाही. संजय साबळे काय माझा दूर शत्रू नाही, तो माझ्या सासूरवाडीचा माणूस आहे, माझा जुना मित्र आहे. पण संतांवरती जर बोलत तर मी सहन कधी करून घेणार नाही. संजय साबळे का तुम्ही कुणी असू द्या, राजकीय क्षेत्रात असो, मुख्यमंत्री असू द्या, पंतप्रधान असो, संतांविषयी आम्ही काही ऐकून घेणार नाही. मग इथे बोलत असताना जबाबदारीने बोलायचं, आपल्या त्याचा अभ्यास असेल तर बोलायचं. संजय साबळे माझ्या नातेवाईकांचा आहे, माझा मित्र आहे, माझ्या सासूबाईचा आहे, पण याविषयी मी मात्र ऐकून घेणार. तुम्ही संजय साबळे मला घरात येऊन एखादी थप्पड मारली तरी मी ऐकून घेईन, पण याविषयी मात्र मी ऐकून घेणार नाही. एवढंच मला सांगत होते. म्हणून
तुम्ही आभार माना, वाढवू नका विषय. आभार माना, मोकळे व्हा. आभार माना, लोक आले, तुम्ही विषय वाढवू नका. नाही, वेळ 2 मिनिटं आवरून घ्या आता तुम्ही. हा. तुम्ही स्पष्ट बोला, नंतर तुम्हाला डिबेट करायची तर नंतर बसायचं. आता आभार माना आणि चर्चा करा संजय साबळे. लोकांना विषय छेडायचा नाहीये, मोकळं करा, मोकळं करा तुम्ही. चालतंय.
अहो, देतो ना पुरावा तुम्हाला. माझ्याकडे पुरावा आहे, मी पुरावा देतो तुम्हाला. हा, थांबा जरा, ऐका ऐका जरा. एक मिनिट. तर अशा पद्धतीनं ऐका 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 जरा, ऐका हो, ऐका जरा.
का बोलताय? का बोलताय?
नाही, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
चुकीचा विषय घेऊ नका, चुकीच्या विषयावर.
माझ्यासोबत आहेत हे हरिभक्त परायण पोपट महाराज गुटे आहेत. 16 तारखेला देवळे गावाच्या काल्याच्या कीर्तनामध्ये एक प्रकार घडलेला आहे. यांचं कीर्तन चालू होतं, तुमचं कीर्तन सुरू होतं.
चकवे महाराजांचं कीर्तन चालू होतं काल्याचं.
चकवे हरिभक्त परायण चकवेंचं महाराजांचं कीर्तन सुरू होतं व त्या कीर्तनामध्ये एका युवकाने धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर आता व्हायरल होत आहे. काय झालं होतं, हे महाराज तिथे होते, नक्की का त्या तरुणाने धुडगूस घातला?
त्या ठिकाणी 19 तारखेला आमच्या चिंचेचीवाडी सप्ताहातील काला त्या ठिकाणी होता. हरिभक्त परायण सचिन महाराज चकवे यांचं त्या ठिकाणी काल्याचं कीर्तन होतं. काल्याचं कीर्तन झाल्यानंतर ग्रामस्थांनी काही मान्यवरांना त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी आल्यानंतर सर्व त्यांचा सत्कार वगैरे समारंभ झाला आणि त्यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी एका व्यक्तीला त्या ठिकाणी उठवलं गेलं. त्यांचं नाव संजय साबळे. उठवल्यानंतर त्यांनी बोलायला सुरुवात केल्यानंतर काही वेळानंतर त्यांनी सांगितलं की हा जो सप्ताह चाललेला आहे किंवा जगद्गुरू तुकोबाराय असतील, ज्यांचा वैकुंठगमन सोहळा आता 375वा त्यांचा वैकुंठगमनाचा सोहळा झाला किंवा तुकाराम महाराजांचा तो वैकुंठ सोहळा गमनाचा सोहळा त्या ठिकाणी तो सगळं खोटा आहे. तुकाराम महाराज काही वैकुंठाला गेले नाही आणि त्यांचा ब्राह्मणाकडून खून झाला आणि त्यांना ब्राह्मणाने पाण्यामध्ये फेकून दिलं आणि त्या ब्राह्मणाने सांगितलं का तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. आणि दुसरा विषय काय असं करून की तुकाराम महाराजांनी गाथा जो त्यांचा डोहात इंद्रायणीमध्ये बुडवला आणि परत तो पाण्यामध्ये तरला, तर त्यांनी सांगितलं का पाण्यामध्ये तरला काही नाही. नंतर सगळ्या तिथल्या देवच्या ग्रामस्थांनी ते अभंग त्यांचे जे काही पाठ होते ते एकत्र करून तो पुन्हा गाथा निर्माण केला. म्हणजे इथेही त्यांनी खोटंच त्या त्या ठिकाणी दर्शवलं आहे. तर मग तो विषय चालत असताना ते माझ्यासारख्या हाडाच्या वारकऱ्याला ते काही सहन झालं नाही. मी त्या सप्ताहातील नियोजक आहे, वर्गणीदार आहे आणि सगळं काय असताना मला ते काय सहन झालं नाही. आणि मग मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला की असं वक्तव्य काय बाबा करू नको, पण तो काय ऐकायच्या मर्यादित नव्हता, तयारीत नव्हता. मग माझा राग जो होता जो अनावर वाढला आणि मग मी त्यांना माईक थांबवण्याचा प्रयत्न केला, पण काही ग्रामस्थांनी मला अडवण्याचा प्रयत्न केला, मी काय ते ऐकलं नाही. आणि मग मी अनेकच माझा राग अनावर झाला आणि मी त्यांच्या अंगावर धावलो. परंतु तो म्हणत होता की मी पुरावा देतो, पुरावा देतो, पुरावा देतो असं म्हणत होता. पण पुरावा तू काय देणार म्हणून मी त्यांना विचारायला गेलो. परंतु पुढे जाऊन मी सांगितलं की पुरावा बिरावा काय नाही, मला इथे बोलण्याचा तू थांबव म्हणला, बाकीचं काय बोलू नको, नंतर काय असेल ते मला हे बाकीचं काय बोलू नका. मला काय 2-3 क्रमांक धरलं होतं, पण मी काय त्यांचं ऐकलं नाही, तो माईक त्यांच्याकडून हिसकावून घेतला. अनेक ते जेवढे त्या सप्ताहामध्ये वारकरी होते, कीर्तनकार, प्रवचनकार, गायकवाद, सर्व मंडळी, तो तो विचार त्यांना मान्यच नव्हता. आणि म्हणून सगळे वारकरी मंडळी ते त्यांच्या भावना दुखावल्यामुळं सगळे त्याच्यावरती धावले. कारण जगद्गुरू तुकोबारायांविषयी बोललं म्हणजे एखाद्या चांगल्या शिकलेल्या व्यक्तीला बोलणं हे जगद्गुरु तुकारामबद्दल चांगलं नाही. जगद्गुरु तुकारामांना जर ओळखायचं असेल तर त्यांच्यासारखं झालं पाहिजे. महाराज जगद्गुरु तुकारामांचं त्या ठिकाणी अभंग आहे, तुका म्हणे अंगे होय ते आपण तरीच महिमाने येईल कळ. त्यांच्यासारखं जर त्यांना ओळखायचं असेल, शोधायचं असेल, आपण त्यांच्यासारखं झाला पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे अनुर्यनिया थोकडा तुका आकाश एवढा. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठा गेले नाही, आम्ही पुरावा देतो त्यांच्याबद्दल, तर त्यांनी सांगावं की जगद्गुरु तुकोबाराय जर वैकुंठ गेले नसतील तर त्यांच्या वैकुंठ गमनाचे जे अभंग आहेत त्याला निर्वाणीचे अभंग म्हणतात. तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये निर्वाण हे एक प्रकरण आहे, हे तुला बाबा माहीत असेल तर तू बोल. आणि ते निर्वाणचे अभंग तू जर म्हणत असेल त्यांचा खून झाला तर हे अभंग प्रकट कोणी केले, ते उत्पन्न कोणी केले, तो पुरावा द्यावा. आणि सर्व वारकऱ्यांच्या वतीनं, तमाम महाराष्ट्रातील सर्व वारकऱ्यांच्या वतीनं मी या वक्तव्याचं, संजय साबळांचं निषेध करतो आणि त्यांनी या वक्तव्याबद्दल माफी मागावी किंवा त्यांचे पुरावे या वारकऱ्यांच्या समोर त्यांना सादर करावे अशी माझी विनंती आहे.
संजय साबळे यांना तिथं भाषण करायची संधी कोणी दिली होती?
ग्रामस्थांनीच दिली, ग्रामस्थांनी दिली.
त्याच्या अगोदर कोणाचं भाषण
नाही, कोणा पहिल्यांदाच ते बोलायला सुरुवात केली त्यांनी.
आपल्यात अशी पद्धत आहे, काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर वगैरे काही लोकांना भाषण करायला देतात.
हो.
त्या पंथाशी किंवा राजकारणाशी संबंधित. यांना का बोलायला तिथं उभं केलं का हेच?
हां, तर ते एक पाहुणे म्हणून गेस्ट म्हणून आलेले होते. त्यांना काय ग्रामस्थांनी बोलवलं असेल किंवा हेच बोलवत असेल म्हणा, काय हरकत नाही. आणि मग ते आल्यानंतर तिथे त्यांना 2 मिनटं थोडंसं बोलायला चान्स दिला त्यांना, म्हणजे त्यांच्या मनोगत सप्त्याबद्दल काय असेल ते त्यांना व्यक्त करायची संधी दिली.
ठीक आहे, ते काही चुकीचं बोलले असेल असं तुम्हाला समज होऊ शकतो, पण तुम्ही एक वारकरी आहात. तुमचं नाव काय सांगितलं?
पोपट महाराज गुटे.
गुटे महाराज, किती वर्षापासून तुम्ही हरिभक्त
आम्ही एक 10-15 वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहोत.
तुम्ही काय एवढे चिडले वारकरी असून?
चिडलं म्हणजे वारकरी जगामध्ये असा एक संप्रदाय, त्याचं नाव वारकरी संप्रदाय, सर्वात मोठा संप्रदाय. आणि मग या वारकरी संप्रदायाच्या ज्ञानेश्वर महाराज पाया आहेत आणि जगद्गुरु तुकोबाराय हे कळस आहेत. म्हणजे कळसास्थानी असणारे जगद्गुरु तुकोबाराय आमच्या वारकऱ्यांचं एक प्राण म्हणायला काही हरकत नाही वारकऱ्यांचा. आणि म्हणून त्यांच्याविषयी बोलणं हे आम्हाला सहन होत नाही. आणि म्हणून मी त्या याच्यामधून रागाच्या भरातून त्यांना बोललो मी असं.
त्यांचा काय उद्देश आहे म्हणजे असं काय चिकित्सा करतात, त्यांनी संशय निर्माण केला की त्यांची हत्या झाली असावी किंवा मग ते तर असं इतकं राग येण्यासारखं काय होतं?
त्यांचा उद्देश हो हो. राग येण्यासारखं म्हणजे आता ह्या हत्याचं वगैरे किंवा खून झाला म्हणतात, हे साफ खोटं आहे ना सगळे म्हणले. आम्हाला तर आम्ही तर खोटंच मानतो, कारण त्यांचं निर्वाणीचे प्रकरण आहे, ते वैकुंठाला सदैव वैकुंठाला गेले, त्याचा आमच्याकडे अभंगाचा पुरावा आहे म्हणून आम्ही बोलतोय.
गरुडावर बसून गेले.
हा, गरुडावर बसून गेले, हा आमचा पुरावा आहे गाथ्यात.
ते कोण लिहिले ते?
ते जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिले स्वतः.
ते गरुडावर बसून गेलो लिहिलं.
हा, त्याचे निर्वाणीचे ते अभंग आमच्याकडे आहेत.